Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येणाऱ्या हरतालिका तृतीयेला खूप महत्त्व आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी स्नान करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी निर्जला व्रत करतात. संध्याकाळी सोळा शृंगार करून वधूप्रमाणे कपडे घालून आई पार्वती आणि महादेवांची पूजा करतात. यंदा हे व्रत सहा सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. ज्योतिषशास्त्रात रंगाचा खूपच महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी विवाहित महिलांनी त्यांच्या राशीनुसार शुभ रंगाच्या साड्या नेसल्या त्याने विशेष फळ प्राप्त होईल. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या रंगाच्या साड्या आहेत ज्या आपल्याला हरतालिका तृतीयेच्या दिवशी घालायच्या आहेत. तर त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
मेष राशीच्या स्त्रियांनी या दिवशी लाल रंगाची साडी नेसावी, त्याने त्यांना खूपच लाभ प्राप्त होईल. कारण हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. तसेच लाल रंग देवी लक्ष्मीला देखील आवडतो. जीवनातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. त्यामुळे जर आपण हरतालिका तृतीयेच्या दिवशी लाल रंगाची साडी घातली तसेच लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तर त्यामुळे आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे.
तसेच वृषभ राशीच्या महिलांनी या दिवशी पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग मानला जातो. पिवळा रंग जर आपण हरतालिके तृतीयेच्या दिवशी परिधान केला तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कृपाही होणार आहे, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. आणि जर आपण हरतालिके तृतीयेच्या दिवशी पिवळा रंग परिधान केला तर त्यामुळे आपली चौबाजूने प्रगतीही होत असते. मिथुन राशीच्या स्त्रियांनी हिरवा किंवा पिवळा रंग परिधान करणं शुभ मानलं जातं. हिरवा रंग हा बुध ग्रहाचा प्रतिनिधित्व करतो. बुद्धीला कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देणारा असतो. हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी असतात.
आपल्या मनाप्रमाणे वागणारी असतात आणि आपल्या तंद्रीतच राहतात, तरीसुद्धा बुद्धिमान असतात. तसेच कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीमध्ये या राशीच्या महिलांनी चंद चांदीच्या रंगाची साडी नेसणं शुभ मानलं जातं, कारण चंद्राचा नियंत्रक हा साक्षात महादेव. आणि जर या दिवशी या महिलांनी म्हणजे कर्क राशीच्या स्त्रियांनी चंदेरी रंगाची साडी नेसली तर त्यांच्यावर महादेवांची कृपाही होणार आहे. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. अशा स्थितीत सिंह राशीच्या महिलांसाठी सोनेरी किंवा लाल रंग परिधान करणं शुभ ठरू शकतं. या स्त्रियांनी जर लाल किंवा सोनेरी रंगाचा साड्या परिधान केल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त तर होणारच आहे, पण त्याचबरोबर सूर्याप्रमाणे तेज आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही प्राप्त होणार आहे. तसेच कन्या राशीच्या महिलांनी हिरवा किंवा पिवळ्या रंगाची साडी घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच तूळ राशीच्या स्त्रियांनी गुलाबी किंवा निळ्या रंगाची साडी घालणं शुभ ठरतं. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग आनंदाचे प्रतीक आहे. हा रंग बघितल्यानंतर पाहणाऱ्याला आणि परिधान करणाऱ्या व्यक्तीला शांती आणि आनंद वाटतो. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही, असंही काही लोकांची समजूत आहे. तसेच वृश्चिक राशीच्या महिलांसाठी लाल रंग धारण करणं शुभ ठरू शकतं. तसेच धनु राशीच्या महिलांनी हरतालिके तृतीयेच्या दिवशी पिवळ्या किंवा केशरी रंगाची साडी घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवा रंग ज्ञान, त्यात शौर्य, पवित्रता आणि सेवा याचे प्रतीक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील या रंगाचे ध्वज आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. तसेच मकर राशीच्या स्त्रियांसाठी निळ्या रंगाची साडी नेसणं शुभ मानलं जातं. कुंभ राशीच्या स्त्रियांनी जांभळ्या रंगाची किंवा निळ्या रंगाची साडी परिधान करावी. तसेच मीन राशीच्या महिलांसाठी गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी शुभ मानली जाते. पण आपल्याला चुकूनही हरतालिके तृतीयेच्या दिवशी काळ्या रंगाची साडीही परिधान करायची नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य मानला जातो.
तर हे रंग आहेत आपल्या राशीप्रमाणे आपल्याला आवर्जून हरतालिका तृतीयेच्या दिवशी याच रंगाच्या साड्या ह्या परिधान करायच्या आहेत. ह्या साड्या परिधान केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्यावर माता पार्वती आणि महादेवांची भरभरून अशी कृपा होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.